दत्त भक्तांची पंढरी अर्थात श्री क्षेत्र गाणगापूर. दरवर्षी भक्तगण आपल्या दत्तगुरूंना भेटण्यासाठी येथे येतात. गाणगापूर असे म्हणताच डोळ्यासमोर उभ्या राहतात निर्गुण पादुका. या दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. निर्गुण म्हणजे आकार नसलेल्या, तर सगुण म्हणजे बोट, नख वगैरे अशा आकार असलेल्या. निर्गुण म्हणजे निर्गुण निराकार. श्री नृसिंह सरस्वती महाराज भीमा नदीतून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाले. त्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले आणि सांगितले, मी निर्गुण पादुका सोडून कुठेही जात नाही आणि गाणगापूर सोडून कुठे जात नाही. तुम्ही या निर्गुण पादुकांची पूजा करत राहा.
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.